हाय गावदी प्रसन्न श्री नरेंद्र शेठ गोमारे कोल्हारे नेरळ यांना मैदानात जोर झाले. गवली ग्रुप करंबेली ही जमून गाडी जमली बघा. बघा आमच्याकडे बिंदोला नाही गावदी प्रसन्न श्री नरेंद्र शेठ गोमारे कोल्हारे नेरळ फक्त बैलजुरी शेठ उजवी 2 बादल्या 15,000 स्वतःची व्हायला पाहिजे. बिंदोड बिंदोड आहे गावदी प्रसन्न श्री नरेंद्र शेठ गोमारे कोल्हारे नेरळ फक्त बैलजुरी शेठ उजवी 2 बादल्या 15,000 स्वतःची व्हायला पाहिजे. यांना आजच्या मैदानात जोर पाहिजे, लवकरात लवकर जोर द्या.
जे हनुमान प्रसन्न मुक्काम आंबिवली लक्ष विजय झाल्यावर त्यांच्या कॉमेडीवाल्यासाठी 100 रुपयाला आम्ही आभारी आहे, धन्यवाद.
तिकडे टिटवी निघाले,
मानकरी लक्ष्या
टिटवी निघाले पालण्यासाठी जय चेरवा प्रसन्न तोंडरे पनवेल हे.